साताऱ्यातील कृष्णानगर येथे सुरू असलेल्या मेडिकल कॉलेजच्या कामगारांचे पगार मागील 4 ते 5 महिन्यांपासून झाले नसल्यामुळे कामगारांनी आज शुक्रवार 6 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजल्यापासून काम बंद आंदोलन सुरू केले आहे. जवळपास 2000हून अधिक कामगारांनी या बंदमध्ये सहभाग घेतल्यामुळे मेडिकल कॉलेजचे संपूर्ण काम बंद पडले आहे. या ठिकाणी असलेल्या अधिकार वर्गांना देखील गेटच्या आत कामगार सोडत नसल्यामुळे काम पूर्णतः बंद पडले आहे. जवळपास 80 कोटीहून अधिक निधी शासनाकडून येणे बाकी आहे. याबाबत वारंवार पत्रव्यवहार करून देखील शासनाकडून कोणतीही दखल घेतली जात नाही. त्यामुळे कंपनीकडून कामगारांना पगार देता येत नसल्यामुळे कामगारांनी आजपासून काम बंद आंदोलन केले असल्याचे येथील अधिकाऱ्यांनी सांगितले. तर गणपती उत्सवासाठी देखील आमच्याकडे पैसे शिल्लक नाहीत. घरात आजारी माणसे असून पैशांची आवश्यकता आहे. मात्र कंपनीकडून पैसे न दिल्यामुळे आम्हाला काम बंद आंदोलन करावे लागले असल्याचे येथील कामगारांनी सांगितले. शासन एकीकडे लाडकी बहीण म्हणून करोडो रुपये खर्च करत असताना दुसरीकडे आमच्या श्रमाचा पैसा मात्र देत नाही, असे मत येथील कामगारांनी व्यक्त करत शासनावर आपण नाराज असल्याचे सांगितले. त्यामुळे जोपर्यंत पगार मिळत नाही तोपर्यंत काम बंद ठेवणार असल्याचा इशारा देखील येथील कामगारांनी दिला. दरम्यान आज सकाळपासून कामगार बांधण्यात येत असलेल्या मेडिकल कॉलेजच्या गेटच्या बाहेर उभे राहून निदर्शने करत आहेत.
में तो पेमेंट देना चाहिए. आप लोग इनाम दो ना दो, बख्शीश दो ना दो, चाहे उनकी छोड़ो, हमारी मेहनत की तो पैसे दे दो. आप हमारी मेहनत के पैसे छुपा कर रखे हो.
मागील 2 वर्षापासून आम्ही इथे काम करतोय. जवळजवळ 2000पेक्षा पण अधिक मजदूर काम करताय इथे आणि गेले 4 महिन्यापासून आम्हाला पेमेंट भेटलेला नाही आहे. आधी सण वगैरे आले, गणपती आले तर आणि घरी पण पैसे वगैरे पाठवले नाही अजून आम्ही. घरी पण माझी आई वगैरे आजारी आहे, काय करणार घर? आणि तुम्ही लाडकी लाडकी बहीण योजनेला जे पैसे देत आहे हां, आणि इथे आमच्या हक्काचे पैसे आम्हाला भेटत नाही आमच्या मजदुरीचे. आणि जोपर्यंत पेमेंट होणार नाही तोपर्यंत काम बंद राहील, कोणी कामाला जाणार नाही. मी टावर क्रेन चालवतो, मी टावर क्रेन पण वर जाणार नाही, टावर क्रेन पण बंद राहील.
किती मजदूर आहेत एकूण इथे?
2000पेक्षा पण अधिक मजदूर आहे इथे.
किती महिन्याचं पेमेंट राहिलंय?
4 महिने, जवळजवळ 4 महिने झाले आज.
मग ह्याच्या अगोदर तुम्ही काय विचारणा केली नाही का पेमेंट संदर्भात?
केली होती आम्ही, 2-3 वेळेस केलेली, तरी पण काही दुर्लक्षच केलं जाते आमच्याकडे.
आता त्यांचं मत काय आहे?
हा.
आता ते काय कामावर या म्हणतात का?
हो, ते म्हणतात या, पण आम्ही जाणार नाही. जोपर्यंत आमचा पेमेंट होणार नाही तोपर्यंत आम्ही जाणार नाही.
पेमेंट कीजिए हम लोग को, तो साहब लोग बोल रहे हाँ, ये हफ्ते में हो जाएगा, ये हफ्ते में हो जाएगा. इतना करते करते आज हम लोग 3 महीने से हम लोग रुके हुए हैं. लेकिन हम लोग का कल मतलब ये गणपति है, हम लोग को घर में पैसा भेजना है, हम लोग का परिवार हम लोग का इंतजार कर रहा है पैसे के लिए. लेकिन हम लोग बोल रहे हैं कि पैसा दो, तो आज दे रहे, कल दे रहे, ये कर रहे, वो कर रहे करके अभी तक हम लोग को पैसा नहीं मिला, पेमेंट नहीं मिला है.
कितने मजदूर आप?
हाँ? हम लोग इधर कम से कम 2000 लेबर है.
आज पूरा स्ट्राइक?
हाँ, पूरा सब काम बंद किया इसके लिए.
सामने में समझ लो कल गणपति है, हम लोग को पैसा नहीं मिला, हम लोग को घर पैसा भेजना है। हम लोग का भी पीछे परिवार है ना, एक दूसरे के पीछे वो लोग इंतजार कर रहे हैं हम लोग का के पैसा भेजेगा, हम लोग तो घर भेज किया करेंगे, लेकिन कुछ पैसा ही नहीं मिल रहा है इधर। और हम लोग काम करते जा रहे, काम करते जा रहे, लेकिन पेमेंट हम लोग आज दिन तक काम बंद नहीं किया था, लेकिन आज मजबूरन होकर के हम लोग को काम बंद करना पड़ा। 3 महीना बहुत बहुत पेमेंट है, सब लोगों का मिलाकर हिसाब करेंगे तो बहुत पेमेंट है।
कितना हो?
हाँ, अभी हिसाब तो हम लोग किया नहीं, लेकिन पेमेंट आएगा तभी तो हिसाब करेंगे, लेकिन पेमेंट मिला नहीं है सब लोगों का।
हाँ
सर, मेरा 3 महीने से तनख्वाह बाकी है और बोलता हूँ ठेकेदार को तो बोलता है आज देंगे, कल देंगे, परसों देंगे। अभी बोलते इधर कंपनी से बिल नहीं बना है, ये है वो है। सर, जब मांगते तो वैसे ही बकाता है। और ऊपर से सर हमारे बहन का घर पे तबीयत खराब है, करीब 3-4 महीने से उनका सर में से खून का सर नस जाम हो गया है। उधर हमको पैसा चाहिए। करीब 2-3 1-1.5 महीने पहले से बोल रहे थे कि परसों दे देंगे, आज दे देंगे, कल। सर 3 महीना हो गया, 3-4 महीना हो गया, अभी तक सर पैसा नहीं मिला हमको। कल भी फ़ोन करे तो फ़ोन नहीं उठा रहा था, फ़ोन बंद बता रहा है।
हाँ,
हम लोग आज स्ट्राइक इसलिए किए हैं कि 3 महीने से हम लोग को पेमेंट नहीं मिला है। पेमेंट हमारे भी पीछे 40-50 आदमी है, उन लोगों को भी परिवार है, उन लोगों हमको अगर पैसा नहीं मिलेगा तो हम उसको कहाँ से देंगे पीछे।
आप कितने साल से यहाँ पे काम कर रहे हैं?
यहाँ पे अभी हम ये 2 साल से, हाँ 1 साल से काम चालू है, समझ गए।
हाँ,
पेमेंट ही नहीं मिल रहा कि हम लोग पेमेंट दे लेबर को। 3 महीने से आजकल आजकल बोलते आ रहा है, लेकिन पेमेंट नहीं मिल रहा है। पीछे त्यौहार भी आ रहा है।
नेतिका साहब को बोल रहे हैं, नेतिका साहब को बोल रहे हैं कि हम लोग को पेमेंट दो, तो वो बोल रहे हैं कि हम लोग को सामने से पेमेंट ही नहीं मिला है, क्लाइंट वाले से पेमेंट नहीं मिला है।
नेट साहब को पकड़ रहा है तो बोल रहा है अगले हफ्ते में देंगे, ये हफ्ते में देंगे, वो हफ्ते में देंगे, लेकिन पेमेंट नहीं हो रहा है। इसके वजह से आज हम लोग स्ट्राइक किए हैं।
तो हम लोग क्लाइंट वाले के पास थोड़ी काम कर रहे हैं, हम लोग नेति में काम कर रहे हैं ना, हम लोग नेति से पेमेंट चाहिए हमको।
हाँ, नेति में काम करें तो हम नेति को कंट्रोल पकड़ेंगे।
अब उसको अगर पेमेंट नहीं मिला तो हम लोग क्या करेंगे?
हमको मालूम नहीं है कि क्लाइंट वाला कौन देगा नहीं देगा। हाँ,
हम लोग नेति के पास काम कर रहे हैं, हम लोग को क्या मतलब क्या पैसा दिया नहीं दिया उसको।
हम लोगों के पीछे भी जरा आदमी है, उन लोगों को भी परिवार है, उन लोगों को भी पैसा देना पड़ता है हम लोगों को, लेकिन हम लोगों को पैसा नहीं मिलेगा तो हम उनके पीछे कहाँ से पैसा खर्च करेंगे।
हाँ, हम लोग के पीछे में 50 लेबर है, 50 लेबर का रोज हम लोग को गाली सुनना पड़ रहा है।
इसके वजह से हम लोग आज स्ट्राइक किए हैं, पैसे के वजह से।
ये स्ट्राइक कितने दिन तक चलेगा आपका?
पेमेंट नहीं मिलेगा जब तक स्टाक ही रहेगा।
अभी तक तो अभी स्टार्टिंग है, जब तक पेमेंट नहीं मिलेगा तब तक स्ट्राइक रहेगा।
हाँ, पेमेंट जब तक नहीं मिलेगा स्टॉक रहेगा।
आज स्टार्टिंग किया है, आज स्टार्टिंग किया, जब तक पेमेंट अगर हम लोगों को नहीं मिलता है तब तो उनका स्टार्ट चालू रहेगा।
सुरेश शिंदे, प्रोजेक्ट मॅनेजर बोलतोय मी. आमचं जे काही कामाचं वर्किंग आहे ते आम्हाला पुरेसं फंड नाही आहे PWDकडून आणि गेल्या 6 महिन्यापासून आम्ही जे डिमांड करतोय त्याला पाहिजे तेवढा प्रतिसाद मिळत नाही आहे. त्यामुळे आमचं काम डिले होते आणि आमच्या हायर मॅनेजमेंटशी आम्ही बोलतोय, त्यांना कन्व्हिन्स करतोय, वरिष्ठांशी बोलतोय, पण जो काही निधी आहे तो आम्हाला पाहिजे तेवढा मिळत नाही आहे. त्यामुळे आमच्या लेबरला पण आम्ही पेमेंट देऊ शकत नाही तेवढं. आम्ही आता जास्त सहन करू शकत नाही आहे. त्यामुळे आमच्या कामावर परिणाम होतो आहे.
आता किती लेबरांचा पेमेंट थकीत आहे?
आता आम्ही तसे अकाउंटेबल नाही केलं, पण आमच्या जवळजवळ 6 महिन्यापासून पेमेंट बाकी आहे. जर 6 महिन्याचं पेमेंट बाकी आहे तर कोणाला 15 दिवसाचं मिळतं आहे, 2 महिन्याचं मिळतं आहे, 100% पेमेंट होत नाही आहे आणि वरून आम्हाला पेमेंट मिळत नसल्यामुळं
किती थकीत आहे पेमेंट टोटल?
आमच्या जवळजवळ 70 ते 80 करोड रुपये बाकी आहेत, गव्हर्नमेंटकडून यायचे बाकी आहेत.
मग आता ह्या
पण आमची कंपनी तेवढं आम्हाला पण पुरेसा नाही येतो निधी.
आता हे स्ट्राईक ह्यांनी जो चाललाय, ह्यांच्यासाठी तुम्ही काय सांगणार?
आता यांच्यासाठी आम्हाला जर पेमेंट मिळालं तरच आमचं काम परत पूर्ववतावर येईल, नाही तर आम्हाला ते काम करून देत नाहीत लोक. ते म्हणतात आमचे पेमेंट करा, सणासुदीचे पिरियड आहे, गणपती आले आणि सगळं आता लोकांना पेमेंट पाहिजे म्हणून त्यांचा स्ट्राईक आहे.
किती पर्सेंटेज काम झालं आतापर्यंत?
आत्तापर्यंत आमचं 50% काम झालेलं आहे, पण आपल्याला निधी अजून पाहिजे.
आता निधी किती, अजून किती डिमांड केली तुम्ही?
150 करोडचं आम्ही डिमांड केलेली आहे, पण त्याचा निधी येत नसल्यामुळे कामावर आमचा परिणाम होतोय.
हे 150 करोड मधलेच आहे का 80 करोड ते?
नाही नाही, हे सोडून हे जे 150 करोड ते अजून आम्हाला लागणार आहेत, 150 ते 200 करोड. पण आत्ता आमचे 80 करोड रुपये बॅलन्स आहे.